केंद्र आहे. 10:58 होत आहेत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पोलीस महासंचालक आणि पोलीस महानिरीक्षकांच्या अखिल भारतीय परिषदेला ओडिशात भुवनेश्वर इथं कालपासून प्रारंभ झाला. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या हस्ते या परिषदेचं उद्घाटन झालं. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आज आणि उद्या या परिषदेत सहभागी होत आहेत. सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांचे पोलीस महासंचालक तसंच केंद्रीय राखीव पोलीस बल रॉ, राष्ट्रीय सुरक्षा दल NSG, गुप्तचर विभाग आणि विशेष सुरक्षा दल SPJ प्रमुख या परिषदेला उपस्थित राहणार आहे. संसदेच्या हिवाळी अधिवेशनात विरोधी पक्षांच्या गदारोळामुळे दोन्ही सदनांचं कामकाज कालही बाधित झालं. लोकसभेत कामकाज सुरू होताच एका खासगी उद्योग समूहाच्या कथित लाच प्रकरणाच्या मुद्द्यावर काँग्रेस, द्रविड मुनेत्र कळघम, समाजवादी पक्षासह विरोधी पक्षाच्या इतर सदस्यांनी घोषणाबाजी सुरू केली. गदारोळ वाढतच गेल्यानं सदनाचं कामकाज आधी तासभरासाठी आणि नंतर दिवसभरासाठी स्थगित झालं. राज्यसभेतही विरोधी पक्षांची चर्चेची मागणी फेटाळून लावत सभापती जगदीप धनखड यांनी कामकाज सुरू ठेवण्याचा प्रयत्न केला. मात्र गदारोळ वाढत गेल्यानं राज्यसभेचं कामकाजही दिवसभरासाठी स्थगित झालं. गोंदिया जिल्ह्यात काल शिवशाही बसला भीषण अपघात होऊन 11 प्रवाशांचा मृत्यू झाला तर 29 प्रवासी जखमी झाले. भंडारा गोंदिया मार्गावरच्या वृंदावन टोळाजवळ चालकाचं नियंत्रण सुटल्यानं बस रस्त्याच्या बाजूला जाऊन उलटली. दरम्यान गोंदिया जिल्ह्याच्या देवरी तालुक्यातून चिंचगडकडे विद्यार्थ्यांना घेण्यासाठी जात असलेल्या मानव विकासच्या बसचा देखील आज अपघात झाला. सुदैवानं ही बस रिकामी असल्यामुळे जीवितहानी टळली आहे. पुढच्या वर्षी होणाऱ्या ICC अजिंक्यपद चषक स्पर्धेसाठी पाकिस्तानात न जाण्याच्या भूमिकेवर भारतीय क्रिकेट नियामक मंडळ BCCI ठाम आहे. काल या संदर्भात झालेल्या आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेच्या बैठकीत BCCIचे उपाध्यक्ष राजीव शुक्ला यांनी खेळाडूंची सुरक्षा सर्वोपरी असल्याचं नमूद केलं. या स्पर्धेसाठी भारताचे सामने तिसऱ्या कोणत्याही देशात खेळवण्याच्या हायब्रीड पद्धतीवर BCCI ठाम आहे. तर पाकिस्तान क्रिकेट नियामक मंडळानं या प्रकाराला विरोध दर्शवल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलंय. 53वी आंतरजिल्हा आणि 86वी राज्य अजिंक्यपद टेबल टेनिस स्पर्धा परवा 2 ते 6 डिसेंबर दरम्यान पुण्यात होणार आहे. या स्पर्धेत 25 जिल्ह्यांमधील 1000हून अधिक खेळाडू सहभागी होतील. केंद्र सरकारची ॲग्रीस्टॅक संकल्पना राज्यात राबवण्याचा निर्णय शासनानं घेतलाय. या संकल्पनेनुसार शेतकऱ्यांसाठी 3 पायाभूत माहिती संच तयार करण्यात येणार आहे. www.mhfragristack.gov.in या संकेतस्थळाचा वापर करून नागरिकांनी स्वतःचा शेतकरी ओळख क्रमांक तयार करावा, तसंच शेतकरी ओळख निर्माण करण्याची कार्यवाही मोठ्या प्रमाणात होण्यासाठी सर्व संबंधित यंत्रणांनी प्रचार आणि प्रसार करावा, असे निर्देश प्रशासनानं दिले. राज्यात थंडीचा कडाका वाढत असून पुढचे 3 दिवस काही जिल्ह्यात थंडीच्या लाटेचा इशारा दिला आहे. गेल्या 24 तासात नागपुरात 13.6 अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद करण्यात आली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.